तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल लहाने. हा माझा दुसरा व्लॉग आहे. तर मी पहिले महाराजांना वंदन करून हा व्लॉग चालू करतो आहे. तर व्लॉग बनवण्याचे कारण असे आहे की मी चाललेलो आहे कुर्ल्याला आणि कुर्ल्याला मी जात आहे शूज घेण्यासाठी. तर मी आता ट्रेनमध्ये चढलेलो आहे आणि गर्दी तर नाही एवढी, कारण की दुपारची वेळ होती त्यामुळे. आणि आता उतरलो मी कुर्ल्याला. तर ह्या शॉप आहे हा, इथे सगळ्या प्रकारचे शूज भेटतील. फॉर्मल झाला, इन्फॉर्मल झाला, कॅज्युअल म्हणजे असे घरात वगैरे घालायला किंवा रनिंगसाठी, स्पोर्ट्स शूजसाठी सगळ्या प्रकारचे शूज इथे अवेलेबल आहेत, ते पण आपल्या रिजनेबल प्राईजमध्ये. मला एक शूज आवडलेला आहे एसिकचा, तो तो मीच तोच बघत होतो. मला दुसऱ्या शूजकडे लक्ष गेलं नाही आणि तिथून शूज घेतला. आणि मी सडनली माझा प्लॅन झाला की आलोच आहे तर मग दोन स्टेशन पुढे जाऊन दादरला जाऊ चैत्यभूमीला, त्यामुळे मी निघालो. तर आता मी रस्त्याने चालत आहे, असंच व्हिडिओ शूट केला, बोललो बघू कसा व्ह्यू येतो काय येतो. आणि आता पाच मिनटावरतीच आहे, तसं मी आता पोचलेलो आहे, म्हणजे the Buddhist Society of India.
बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमतानात तीही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. शिकविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने. आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा, काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. न्यायाच्या आदर्शावर संघर्ष तुझा होता, या दीन बांधवांना आदर्श तुझा होता. बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले,
बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले,
बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले, दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले.
राजकारण दिल्लीला पाठविले. दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले.
बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले.
बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले.
बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले.
तर मी पण थांबलेलो इथे, पुस्तक बघतोय मी चांगलं कोणचं भेटतंय तर. तर इथे खूप सारे पुस्तकं आहेत, तर गौतम बुद्धांचे, बाबासाहेबांचे वगैरे असे खूप सारे आहेत. त्याच्यातला मला एक आवडलेला आहे, तो मी बघतो आता. माझी आत्मकथा, म्हणजे बाबासाहेबांची आत्मकथा म्हणजे आहे, त्यांच्या जीवनावरचं सगळं काय त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांची जर्नी कशी होती, काय काय त्यांनी संघर्ष केला, तो सगळं काय त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे.
आमच्या स्पर्शाने.
वाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने.
वाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने.